नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजे कस्टम विभागामध्ये आता पदभरती निघालेली आहे. यामध्ये तुमची कोणतीही मैदानिक चाचणी न होता डायरेक्ट एक्झामवरती तुमची येथे भरती होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या जाहिरातीची संपूर्ण माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत दोन जिल्ह्यामध्ये जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा, सर्वप्रथम ॲप्लिकेशन मोड हा ऑफलाईन असणार आहे. येथे कोण कोण अप्लाय करू शकतात? तर बघा, येथे भारतातील सर्व व्यक्ती अप्लाय करू शकतात आणि मेल अँड फिमेल दोन्हीसुद्धा. बघा, जॉब लोकेशनही ऑल ओव्हर इंडिया असणार आहे. सॅलरी बघा किती भेटणार आहे, 18,000पासून ते 56,900पर्यंत सॅलरी भेटणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती द्यायची आहे. तुम्हाला इथे ॲप्लिकेशन कोणतीही फी द्यायची गरज नाही आहे. बघा, UR, general, OBC कॅन्डिडेटसाठी सुद्धा इथे कोणतीही फी नाही आहे. SC, ST फिमेलसाठी सुद्धा इथे कोणतीही फी नसणार आहे. सर्वप्रथम बघूयात की एज लिमिट काय असणार आहे. तर सर्वप्रथम ओपन कॅटेगरीकरता 18 ते 25 वर्ष असणार आहे. OBC कॅटेगरीकरता 18 ते 28 वर्ष एज लिमिट असणार आहे. SC, ST यांच्यासाठी 18 ते 30 वर्ष. तुम्हाला एज कॅल्क्युलेशन हे 17 नोव्हेंबर 2025पासून कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर यामध्ये एज SC, ST आणि OBC करता कन्सेशन देण्यात येणार आहे. त्यानंतर बघूयात की तुमची आता जी फक्त हाईट चेक केली जाणार, त्याच्यामध्ये तुमची मॅक्झिमम हाईट किती असणे आवश्यक असणार आहे. मेल कॅन्डिडेटकरता 165 आणि फिमेल कॅन्डिडेटकरता 152 असणार आहे. नॉर्थ इंडिया झोन जे असणार त्यांच्यासाठी मेलकरता 160 आणि फिमेलकरता 150 हे तुमची हाईट असणार आहे. यामध्ये तुमची कोणतीही फिजिकल मैदानिक चाचणी होणार नाही आहे. इथे फक्त तुमची बघा रायटिंग टेस्ट होणार आहे मेल आणि फिमेल करता. त्यानंतर बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय असणार आहेत. तर सर्वप्रथम तुमच्याकडे फोटो, सिग्नेचर असणे आवश्यक असणार आहे. 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल आणि आधार कार्ड हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत. सिलेबस बघा काय काय असणार आहे. जनरल नॉलेज, इंग्लिश, मॅथमॅटिक्स आणि सायन्स यासाठी 25-25 मार्क, 25-25 गुणाकरता. यामध्ये तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल क्वेश्चन होणार आहेत, ज्यामध्ये तुमचा टायमिंग हा पेपरचा 2 तास असणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस बघा, रायटिंग एक्झाम होणार आहे, फिजिकल टेस्ट होणार आहे, ज्यामध्ये फक्त तुमची हाईट मोजली जाणार आहे, document verification, medical test आणि then final तुमची फायनली मेरिट लिस्ट लागणार आहे. तर बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं फक्त 10वी 12वी असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाच्या तारखा काय असणार आहेत. तर 20 ऑक्टोबर 2025पासून ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे अर्ज करण्यासाठी. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 17 नोव्हेंबर 2025 असणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो कोणत्या पत्त्यावरती सेंड करायचा आहे ते मी तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत आहे तो ॲड्रेस, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुम्ही अर्ज पाठवून तुम्हाला काही तफलीक होणार नाही ॲड्रेसबद्दल. तर आता बघूयात की कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहेत. तर बघा, यामध्ये नंबर ऑफ the post यामध्ये असणार आहेत 22. त्यानंतर पदाचे नाव असणार आहे कॅन्टीन अटेंडंट.
ज्यामध्ये कास्ट वाईज बघा, UR या कास्टसाठी 8 जागा रिक्त असणार आहेत, OBCसाठी 7, SCसाठी 3, STसाठी 2 आणि EWSसाठी 2 जागा रिक्त असणार आहेत. बघा, इथे तुम्हाला पे लेवलसुद्धा सांगितलेलं आहे, 18,000 ते 56,900पर्यंत असणार आहे. बघा, स्क्रीनवरती तुम्हाला फॉर्म दिसत आहे, ज्यामध्ये तुमचं फोटो, सिग्नेचर आणि महत्त्वाची इन्फॉर्मेशन विचारली आहे. तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा सुद्धा गरज नाही, ॲड्रेस ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे. तर यामध्ये तुमची इन्फॉर्मेशन भरायची आहे, जी मी तुम्हाला ऑलरेडी आधी डॉक्युमेंट सांगितले, तुम्ही तुमच्या अर्जासोबत पाठवू शकतात. तुम्हाला आता हा अर्ज कसा भेटणार आहे ते बघा. या डिस्क्रिप्शनमध्ये मी जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक दिली आहे. जसे तुम्ही PDFची ओपन कराल, त्याच्या खाली शेवटी तो फॉर्म दिसणार आहे, त्याचे तुम्हाला प्रिंट काढायचे, महत्त्वाचं जी इन्फॉर्मेशन ती भरायची आहे आणि सांगितलेलं पत्त्यावर तुम्हाला पाठवायचे आहे. त्यानंतर तुमचं एक्झाम वगैरे होणार आहे. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.